पहिली निवडणूक आणि पहिलाच विजय, कसं फिलिंग आहे?
या मतदारसंघातल्या लोकांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे मला, माझ्या कुटुंबियांना आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना सुद्धा जपण्याचं काम केलं. चांगल्या विचारांच्या पाठीमागे राहिलं पाहिजे ही भूमिका या मतदारसंघातले लोक अनेक वर्ष घेतात आणि चांगला विचार काय आहे हे या मतदारसंघातल्या लोकांना कोणी सांगायची आवश्यकता कधी लागली नाही आणि त्याचंच फलित या मतदारसंघातले लोक ताकदीनं माझ्याबरोबर उभे राहिलेले
एवढा मोठा विजय मिळाला, आईचा आशीर्वाद आहे, आबांचा आशीर्वाद आहेच तुमच्या पाठीशी, या बाबतीत कसं वाटतं, आबांची कमी कितपत खलते?
आहेत. सर्वांचाच मार्गदर्शन किंबहुना आबांच्या सर्व जुन्या सहकाऱ्यांनी आबांची कमी कुठं मला भासवून दिली नाही. आबांच्या सगळ्या जुन्या सहकाऱ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. म्हणजे जे माझ्यासमोर उमेदवार उभे राहिले होते ते काय पातळीवरती जाऊ शकतात याची कल्पना माझ्या सगळ्या आबांच्या जुन्या सहकाऱ्यांना होती आणि त्यांनी माझं संरक्षण करण्याचं काम केलं. त्यांनी संरक्षण केलं आणि निवडणुकीला एक चांगली दिशा देऊन मला विजयी करण्याचं काम सुद्धा केलं.
20 तारखेला आपण भेटलो होतो त्यावेळेला आपण बघितलं की बोगस मतदानाची खूप गोष्टी चालल्या होत्या, तर त्यावेळेला कसं वाटलं?
आता यामध्ये आम्हाला असं कळतंय 3-3.5 हजार मतं बोगस टाकली गेली. आता 3-3.5 हजार मतं बोगस टाकून सुद्धा लोकांनी आम्हाला कौल देण्याचं ठरवलं. ज्या शहरामध्ये त्यांनी 3-3.5 हजार मतं बोगस टाकली तिथं 2,500चं लीड सर्वसामान्य लोकांनी आम्हाला देण्याची भूमिका घेतली. आता या मतदारसंघातल्या लोकांना अशा पद्धतीचं गैरकृत्य यापूर्वी मान्य नव्हतं, आताही मान्य नाही, पुढच्या काळातही नसणार आहे.
कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या वेळेला आपल्याला असा अनुभव आला होता की तुमच्या विरोधात सगळे स्वकीयांसह एकत्र आले होते, या वेळेला कसा अनुभव होता?
यावेळेला सुद्धा सगळे एकत्र विरोधात होते, पण सर्वसामान्य लोकांनी जनता आमच्याबरोबर होती. आम्ही त्यांच्या विचारांच्या मार्गदर्शनावरती जायचा निर्णय घेतला होता आणि लोकांनी आमची निवडणूक हातात घेऊन निवडून आणला.
25 वर्षानंतर एकालाही शिल्लक ठेवणार नाही असं सांगितलं होतं.
असं मी विकास कामांच्या बाबतीत बोललो होतो, मी MIDCच्या मुद्द्यावर बोललो होतो, मी पाणी प्रश्नाच्या मुद्द्यावर बोललो होतो आणि मी कवठेमहांकाळ शहराच्या पाणी पुरवठ्याच्या स्कीमच्या बाबतीत बोललो होतो. मी 25 होण्यापूर्वी मी ही तिन्ही कामं मंजूर केलेली आहेत आणि ही तिन्ही कामं आज चालू आहेत.
तुम्ही निवडून आल्यानंतर आता कायदा व सुव्यवस्थेची काय परिस्थिती राहील?
कायदा व सुव्यवस्था अत्यंत चांगल्या पद्धतीनं मतदारसंघामध्ये राहील. कुठल्याही पद्धतीचं गैरकृत्य किंवा कुठल्याही पद्धतीचा अवैध कारभार या मतदारसंघामध्ये मी चालून देणार नाही आणि चालला तर त्याच्या विरोधात योग्य पद्धतीचा आवाज मी उठवण्याचं काम करेन.
आत्ताच एका तरुणाला मारहाण झालेली आहे, दोन तरुणांना मारहाण झाली, तीन.
याशिवाय आणि या व्यतिरिक्त माझ्या विरोधात काही करू शकत नाहीत. यापूर्वी त्यांनी सत्तेत असताना याच्या व्यतिरिक्त काही केलं नाही आणि या पुढच्या काळातही याच्याशिवाय ते काही करू शकतील असं वाटत नाही. पण यांनी तो गैरसमज पुढच्या काळात बाजूला ठेवावा, अशा पद्धतीचे गैरकृत्य गुंडगिरी कायद्याच्या मार्गाने आम्ही मोडून काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
तर हे होते रोहित RR Patil, राज्यातील सर्वात तरुण आमदार, तो तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून निवडून गेलेला आहे. कॅमेरामन जमीर सोबत स्वाती चिखलीकर, तासगाव, Mumbai Tak.